केला आणि आज प्रचार रॅली करताय, कसा प्रतिसाद मिळतोय?
अतिशय उत्तम प्रतिसाद आहे आणि दोडामार्ग तालुक्याची निर्मितीच हीच मुळात नारायण राणेसाहेब ज्या वेळेला रेव्हेन्यू डिपार्टमेंटचे महसूल खात्याचे मंत्री होते त्यावेळेला त्यांनी दोडामार्गची निर्मिती केलेली होती. त्याच्यामुळे दोडामार्गवासियांच्या दृष्टीने ही सुवर्ण संधी आहे की ज्या व्यक्तीने आपल्या तालुक्याची निर्मिती केली त्याला एकदा तरी मतदान करायची संधी मिळणं हे एक मला वाटतं की भाग्याची गोष्ट आहे. आणि दोडामार्गचे सर्व लोक एकत्र येतील आणि 90% मतदान हे आदरणीय राणेसाहेबांना करतील याची मला खात्री आहे. मी आज सकाळी 5 वाजता दोडामार्ग तालुक्यामध्ये आलो, 8 पासून प्रचाराला सुरुवात केली आहे आणि ज्या ठिकाणी जातो तिथे लोकांच्यामध्ये उत्साह असतो, लोकांच्या वेगवेगळ्या अडचणी दूर झालेल्या आहेत, जागोजागी रस्ते झालेले आहेत, प्रचंड निधी ह्या तालुक्याला, या मतदारसंघाला, या नगरपालिकेला सुद्धा मिळत असताना सर्व लोक हे इथल्या कार्यकर्त्यांनी जी कामं केलेली आहे त्याच्यावर खुश आहेत आणि माझी खात्री आहे की याचं प्रतिबिंब हे येत्या निवडणुकीमध्ये 7 तारीखला पडेल आणि ज्यावेळेला काउंटिंग होईल त्यावेळेला हा तालुका लीड देण्यामध्ये अग्रेसर असेल.
या तालुक्यातील काय जेन्युइन प्रश्न आहेत आणि भविष्यात ते सोडवण्यासाठी काय प्रयत्न असतील तुमचे?
जेन्युइन प्रश्न आहे एक म्हणजे हत्तीचा प्रश्न आहे. हत्तीचा जो प्रश्न आहे हा सुटायला लागेल, हा केंद्र शासनाशी संबंधित विषय आहे. मागच्या वेळेला आम्ही ट्रँक्युलाइज करून हत्तींना पकडलं, परंतु त्याच्यातले काही हत्ती मृत झाल्यामुळे केंद्र शासन आता अशा तऱ्हेची परवानगी देत नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये आसाममध्ये काही अशी लोकं असतात की जे हत्तीला हाकत आम्ही जी त्यांच्यासाठी रिझर्व्ह एरिया केली आहे त्याच्यामध्ये घेऊन जातात. तो प्रयोग आपल्याला पावसाच्या पूर्वी करायला लागेल. त्याच्यामुळे एकदा मतदान आटोपलं की त्या संदर्भात मी मीटिंग घेईन. इथून सर्व रस्ते हे आम्ही वेगवेगळ्या भागांना जोडलेले आहेत, त्याच्यामुळे दोडामार्गचा शेवटचा तालुका असं आता कोणी दोडामार्गला म्हणू शकणार नाही. मांगेली येऊन थेट तुम्ही बेळगावला जाऊ शकता, तिलारीच्या घाटामधून चंदगडला जाऊ शकता, तुम्ही मोर्ले रस्त्याने गेला तर पारगडला जाऊ शकता, तुम्ही तेरवणला गेला, मेढ्याला गेला तर तिथून तेरवणला जाऊ शकता, तळकटला गेला तर तिथून तुम्ही कुंभवड्याला जाऊ शकता. या तालुक्यामध्ये 35 कोटीचं भव्य असं हॉस्पिटल उभारलं जातं आहे, नगर परिषदेची नवीन इमारत उभारली जाते आहे, पंचायत समितीची नवीन इमारत उभारली जाते आहे, फिश मार्केट नवीन उभारलं जातं आहे, भव्य असं सभागृह उभारलं जातं आहे, या ठिकाणी खेळाच्या सुविधा निर्माण केल्या जात आहेत. ते कामसुद्धा प्रगतीपथावर आहे आणि ते सुद्धा पावसापूर्वी पूर्ण होईल याची मला खात्री आहे. आणि पर्यटनाचे अनेक प्रकल्प इथं येऊ घात असतानाच चांदा ते बांदामधून तिलारीचा प्रकल्प जो अर्धवट राहिलेला होता त्याला 1 वर्षाची मुदतवाढ नुकतीच अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी दिलेली आहे. त्याच्यामुळे त्या ठिकाणचं पर्यटन हे प्रत्यक्षात सुरू होईल. डबल डेकर बोटसाठी आम्ही टेंडर काढलेलं आहे. ती बोट आल्यानंतर तिलारीच्या मागच्या भागामध्ये जे वन्य प्राणी आहेत हे बोटीमधून लोकांना बघायला मिळतील. आणि दरम्यानच्या काळामध्ये माझा प्रयत्न हा सुद्धा राहील की आमची पहिल्याच कॅबिनेटमध्ये मी पाटबंधारे खात्याने MTDCकडे हा प्रकल्प न सोपवता स्वतः टेंडर काढावं, जेणेकरून लवकरात लवकर प्रोसेस होईल आणि सिंधुदुर्ग जिल्हा जे आमचं एक्सपेक्टेड आहे की इथं एक अम्युजमेंट पार्क, त्याच्यामध्ये स्टुडिओज, अशा तऱ्हेची एक चांगली डेव्हलपमेंट ही जर उभी राहिली तर त्याच्या अवतीभोवती अनेक डेव्हलपमेंट्स होतील. इथं काही भागामध्ये पाण्याचा प्रश्न आहे. उदाहरणार्थ उसप, पिकुळे, माटणे या भागामध्ये पाणी नाही आहे. रत्नसिंधूमधून याच्या सर्वेसाठी पैसे दिलेले आहेत. चांदा ते बांदामधून मागच्या वेळेला 12 कोटी रुपये हे मी या ठिकाणी पाणी देण्यासाठी दिलेले होते, पण मध्यंतरीच्या काळात चांदा ते बांदा योजना रद्द झाली. त्याच्यामुळे पाटबंधारे खात्याकडून जी परवानगी मिळाली पाहिजे की इथून पाणी उचलून ते या गावांना द्यायचं, ती परवानगी प्राप्त झालेली आहे. या निधीच्या संदर्भातली जी तरतूद असेल, कारण त्यांनी केलेलं एस्टिमेट हे मोठं आहे आणि त्याच्याचबरोबर जर आपण हे पाणी हे जर आपण वीज, रेग्युलर वीज वापरून उचललं तर शेतकऱ्यांना ते पाणी परवडणार नाही आणि म्हणून सोलर पॉवरद्वारे हे पाणी उचलण्याचा आमचा विचार आहे. आणि अशा तऱ्हेने दोडामार्ग तालुक्याचा सर्वांगीण विकास करत असताना काही अडचणी ज्या लोकांना येतात त्या प्रत्येक अडचणी मी या ठिकाणी टिपून घेतलेल्या आहेत. या भागामध्ये हत्तीचा जसा प्रादुर्भाव आहे तसाच नोकरीचा मोठ्या प्रमाणात प्रश्न आहे. या ठिकाणी MIDC निर्माण झाले, त्यातलं सगळे इन्फ्रास्ट्रक्चर आपण बघितलं की आंतरराष्ट्रीय दर्जाचं झालेलं आहे. अनेक लोकांनी त्या ठिकाणी आपल्या इंडस्ट्रीजसाठी जागा राखून ठेवलेल्या आहेत, परंतु इंडस्ट्रीज लवकरात लवकर व्हाव्या आणि त्या ठिकाणी मुलांना नोकऱ्या मिळावा हा प्रयत्न आमचा निश्चितपणे राहणार आहे. आणि ज्यावेळेला मी जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये फिरलो त्याला काही ठिकाणी पाण्याची तीव्र टंचाई आहे, त्याच्यामुळे काही छोटी धरणंसुद्धा द्यायला लागतील. एक धरण मी फुकेरीला दिलेलं आहे, त्याच्यामुळे खालचा जो बागायतीचा पट्टा आहे, तळकट, कोलझर, कुंभरल हा संपूर्ण झोळंबे ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी येऊ शकेल. तशाच तऱ्हेचं एक छोटं धरण हे तळेखोलला देण्याचा माझा विचार आहे, कारण विर्डीचं पाणी जे येणार आहे ते विर्डीची उंची वाढवून बोगदा काढून आम्ही उसप, पिकुळे वगैरे ह्याला देणार होतो, परंतु विर्डीचं धरण अधिक तळेखोलला जर छोटं धरण झालं तर त्याच्या पुढची जी गावं आहेत त्यांचासुद्धा प्रश्न मिटू शकेल. इथं अतिशय प्रसिद्ध असा विर्डीचा धबधबा आहे, त्या धबधब्याकडे जाण्यासाठी 4.5 किलोमीटरचा रस्ता तयार करायला लागेल. आम्ही ज्यावेळेला हे हाऊसबोट देतोय, इतर प्रकल्प देतोय, त्याच्याचबरोबर कॉयरची इंडस्ट्री मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये, बेडशीला आम्ही कॉयरचं युनिट दिलेलं आहे, झोळंबेला कॉयरचं युनिट दिलेलं आहे आणि या माध्यमातून लोकांच्यासाठी आणि विशेषतः महिलांसाठी उद्योग निर्माण होत असताना एक आगळा वेगळा प्रयोग जो आतापर्यंत कोणालाही सुचलेला नव्हता की आयन नावाचं जे झाड असतं, या आयनच्या झाडावर टसर सिल्कचे किडे असतात, हे त्याच्यावर जगतात आणि त्याच्यापासून जे टसर सिल्क तयार होतं त्याला खूप मागणी ही देशामध्ये आणि विदेशामध्ये आहे. याची सुरुवात ही आम्ही दोडामार्ग तालुक्यामध्ये केलेली आहे. त्याच्यामुळे तो एक हब त्या ठिकाणी तयार होईल. दोडामार्ग तालुका हा काजूचा प्रमुख उत्पादक शेतकरी सगळे दोडामार्ग तालुक्यामध्ये असतात. त्यांना यावर्षी 120 रुपयाचा दर हा आम्ही कारखानदारांकडून मिळवून दिलेला आहे आणि 10 रुपये हे आम्ही शासनाकडून त्यांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे आता ह्यावर्षी जरी 130 रुपये दर मिळत असला तरी पुढच्या वर्षीपासून शासन थेट काजूची खरेदी करेल आणि त्याच्यामुळे काजूच्या जे उत्पादक आहेत त्यांना दिलासा मिळेल. काजूचे जे बोंड असतं याच्यापासून शीतपेय तयार करण्याचा उद्योगासाठी सुद्धा आम्ही सर्व शेतकऱ्यांना मंजुरी दिलेली आहे. लवकरच त्यांना ही मशिनरी उपलब्ध करून दिली जाईल आणि त्यांच्या शेतामध्येच हे सिरप तयार होईल आणि सर्व सिरप हे युनिव्हर्सिटीमार्फत खरेदीसुद्धा केलं जाईल. अशा तऱ्हेचे वेगवेगळे उद्योग हे आम्ही दोडामार्ग तालुक्यामध्ये येऊ घातलेले आहे. पण जो प्रमुख उद्योग दोडामार्ग तालुक्यामध्ये पुढच्या काळामध्ये येईल तो पर्यटन उद्योग येईल आणि त्याच्यामुळे छोटे छोटे हॉटेलचे युनिट्स हे आम्ही जमीन मालकांना उपलब्ध करून देतो आहे. आणि अतिशय सुंदर असा हा भूभाग आहे. थोडासा हत्तीचा जो प्रादुर्भाव आहे, हत्तींना एकदा तिलारीच्या बॅकवॉटरच्या मागे ढकललं की मग त्याच ठिकाणी त्यांच्या लागणाऱ्या ज्या वस्तू असतील, ऊस असेल, बांबू असेल, याची सगळ्याची लागवड तिथं करता येईल आणि हत्ती मग त्या भागातून या बाजूला येणार नाहीत याची आपल्याला काळजी घेता येईल. इथं जे शिरंगे आहे या शिरंगेमध्ये पट्टेरी वाघसुद्धा आहेत. या ठिकाणी ब्लॅक पॅन्थरसुद्धा आढळून आलेला आहे. त्याच्यामुळे एकंदरीत जैविक विविधता ही सगळी ही आपल्याला या ठिकाणी बोटीमधून बघता येईल. त्याच्यामुळे प्राणीसुद्धा डिस्टर्ब होणार नाही आणि केरळमधल्या पेरियार लेकनंतर तिलारीचा नंबर या ठिकाणी लागेल याची मला खात्री आहे. या तालुक्याचा कायापालट हा करण्यासाठी आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत. राणेसाहेबांनी MIDCची स्थापना केली, त्याला लागणारं इन्फ्रास्ट्रक्चर हे माझ्या आमदारकीच्या काळामध्ये तिथं रस्ते, तिथं लाईट्स, तिथं पाण्याची व्यवस्था ही सगळी करण्यात आलेली आहे. इंडस्ट्रीजने आपलं बुकिंगसुद्धा केलेलं आहे. लवकरात लवकर तिथं उद्योग सुरू होत असतानाच आपल्याकडे आयुर्वेद एम्सचं जे एक युनिट हे दोडामार्ग तालुक्यामध्ये येतं आहे, त्याच्यामध्ये सुद्धा आयुर्वेदची ट्रीटमेंट, वेगवेगळ्या वनस्पती यांनी पर्यटक त्या ठिकाणी आकर्षित होतील आणि ते सुद्धा एक दोडामार्गचा स्ट्रॉंग पॉईंट ठरेल. चिपी मोपा विमानतळ झाल्यानंतर एक आगळं वेगळं असं भवितव्य हे दोडामार्ग तालुक्याला आहे आणि निश्चितपणे येत्या 6 महिन्यामध्ये दोडामार्गचं संपूर्ण चित्र हे आपल्याला बदललेलं दिसेल. आणि म्हणून दोडामार्गवासियांना सांगितलेलं आहे की ज्या नेत्यांच्या काळामध्ये या तालुक्याची निर्मिती झाली, त्याच्यामागे एक संघपणे अख्खा दोडामार्ग तालुका उभा राहावा आणि 90%पेक्षा जास्त मतं ही राणेसाहेबांना मिळावी अशी मी त्यांना विनंती केली आहे. आणि माझी खात्री आहे की दोडामार्गची लोकं राणेसाहेबांवर प्रेम करतात. आम्हाला कुठलंही उद्घाटन करायचं असेल आम्ही राणेसाहेबांनाच या ठिकाणी बोलवतो आणि जे जे इन्फ्रास्ट्रक्चर जे लागतं दोडामार्ग मुख्यालय म्हणून सगळ्याच्या सगळं दिलेलं आहे. नगरपालिकेला नवीन इमारत दिली आहे, पंचायत समितीला नवीन इमारत दिली आहे, 35 कोटीचं हॉस्पिटल दिलं आहे आणि त्याच्याचबरोबर फायर फायटिंगचे आपण फायर फायटर दिला आहे, फायर स्टेशन आपण देतो आहे, ऑडिटोरियम आपण मंजूर केलेलं आहे आणि विशेषतः त्यांचं एक गार्डन तर दिलेलं आहे, परंतु एक मोठा प्रश्न दोडामार्ग वासियांचा होता, तो फिल्ट्रेशनचा प्लांटचा होता, त्याच्यासाठी सुद्धा 2 कोटी रुपये हे दिलेले आहेत. अगदी आम्ही देताना भरून भरून देत असतो. शिंदेसाहेब माझ्याकडे जो नगरविकासचा मोठा निधी देत असतात त्याच्यापैकी बहुतांश कामं ही मी दोडामार्ग नगरपालिकेची मंजूर केलेली आहेत आणि त्याच्यामुळे जी नागरिकांची अपेक्षा या नगरपालिकेकडून होती ते ते निश्चितपणे पूर्ण करतील आणि लवकरच दोडामार्ग तालुका हे एक पर्यटकांचं नंदनवन ठरेल याची मला खात्री आहे.
भाई, 4 तारीखला आदित्य ठाकरे आणि 3 तारीखला उद्धव ठाकरे कणकवलीमध्ये येत आहेत. तुमच्या मतदारसंघात आदित्य ठाकरे येतात आणि 4 तारीखला नारायण राणे आणि राज ठाकरे एकत्र येत आहेत. प्रमोद जठारने सकाळी म्हटलंय, जर आमच्या नेत्यांवर टीका कराल तर करारी जवाब मिलेगा. कसा बघता याकडे?
बघा, आदित्य ठाकरेंचं वय लहान आहे, ते काय बोलतात हे त्यांना तरी समजत असेल की नाही याची मला शंका आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी तपासलं पाहिजे की आपण काय बोलतोय. हे बघा, कोकणी मनुष्य हा कधी पैशाने विकला जात नाही. आदित्य ठाकरेंनी जो अपमान केलेला आहे या अपमानाचा बदला सावंतवाडी मतदारसंघाची जनता त्यांच्याकडून घेईल आणि त्यांचं डिपॉझिट जप्त केलं पाहिजे. कारण तुम्ही वेळ देऊ शकला नाही. संपूर्ण 2.5 वर्षामध्ये उद्धवसाहेब फक्त 2 दिवस मंत्रालयामध्ये गेले. संपूर्ण 2.5 वर्षामध्ये आदित्य ठाकरे 7 ते 10 दिवस फक्त मंत्रालयामध्ये गेले. आमचा पर्यटन जिल्हा आहे, आमच्या पर्यटनाचे सगळे पैसे परत पाठवले, चांदा ते बांदा योजना रद्द केली, जो आमचा काजूचं जे अहवाल मी तयार केला होता 2.5 वर्ष त्याला पैसे नाही दिले. शिंदेसाहेबांनी लगेच 1500 कोटी रुपये काजूच्या शेतकऱ्यांना दिले. कबुलातदार गावकऱ्यांच्या प्रश्नाला स्टे दिला, हा स्टे 2.5 वर्ष उठवला नाही. आणि काय करायचं शिल्लक ठेवलं तुम्ही कोकणासाठी? आणि तुमची काय अपेक्षा आहे की आम्ही आपापसात भांडावं, कोकणाला मागे ठेवावं? आम्हाला कोकणाचा स्वाभिमान आहे आणि कोकणाचा स्वाभिमान काय असतो याचा तुम्ही एकदा अनुभव घेतलेला आहे. तुम्ही म्हणत होता की आमच्याकडून बाहेर पडलेले आमदार निवडून येत नाहीत. 11पैकी 10 आमदार हे कोकणाने पुन्हा एकदा निवडून दाखवले आणि तुमची हुकुमशाही इथं चालणार नाही याची तुम्हाला जाणीव करून दिलेली होती. पुन्हा एक तेच करण्यासाठी तुम्ही कोकणात उतरणार असाल तर कोकणची जनता तुम्हाला थारा देणार नाही. कोकणामध्ये कुठलाही प्रकल्प येऊन दे, विरोधाशिवाय तुम्ही काही केलेलं नाही आहे.
समृद्धी महामार्ग जे एक नागपूरपासून मुंबईपर्यंत चित्र पालटणारा जो समृद्धी महामार्ग होता ते काम होऊ नये म्हणून तुम्ही किती प्रयत्न केला. तुमच्या काळामध्ये कोस्टल रोड रेंगाळला, तुमच्या काळामध्ये मेट्रोचं काम रेंगाळलं, तुमच्या काळामध्ये ट्रान्स हार्बर लिंकचं काम ओलांडलं. महाराष्ट्र हे भारताचं ग्रोथ इंजिन आहे. मोदी सरकार कशासाठी मोदी साहेबांवर टीका करता? त्यांनी तर जगामध्ये भारताचा मान राखलेला आहे. तुम्ही काय केलं? तुम्ही तर बाळासाहेबांचं नावसुद्धा राखू शकला नाही, स्वातंत्र्यवीर सावरकरांचा सन्मान राखू शकला नाही आणि कोकणात येऊन काय करणार आहे? कोकणाला ज्यावेळेला देण्याची परिस्थिती त्याला काहीच नाही दिलं आणि आता काय आम्ही आपापसात भांडावं म्हणून तुम्ही इथं येताय? आम्ही आपापसात भांडणार नाही. ते आपापसात भांडण्याचं कोकणातल्या माणसांचं पर्व आता संपलेलं आहे. आता विकासाचं पर्व सुरू झालेलं आहे. आम्ही विकास करून दाखवू आणि तुम्ही कधीतरी पर्यटक म्हणून या, आम्ही तुमचं अवश्य स्वागत करू.
Thank you.